रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपाचा तर गृहत्याग काय केलं, राजत्याग काय केलं याच्याबद्दलची मत आहे. आणि त्यांनी म्हातारा पाहिला, रोगी पाहिला आणि मृत्यू पाहिला आणि सिद्धार्थाने गृहत्याग केला. सिद्धार्थाने गृहत्याग केला असं आता मी सांगितलं. मी त्याच्यावर एक कथा लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये परिव्राजक नावाची. शांत बसा जरा प्लीज दोन मिनिटं. तर त्याच्यामध्ये तो नायक, नायिकेला म्हणू आपण परिभाषित बोलला, नायक नायिकेला सिद्धार्थाने घर का सोडलं ही पहिली कथा सांग. म्हातारा बघितला, प्रेत बघितलं, रोगी बघितला. मग आपण जे प्रश्न उपस्थित होतो ते नायिका एकोणतीसाव्या वर्षापर्यंत त्यांनी हे सगळं बघितलं नव्हतं. याच्या पुढचं लॉजिक जे मी मानले ते काय तुम्ही घेऊ नका. एखादा म्हातारा मनुष्य पाहणे बघितल्यानंतर तुम्ही तरुण आहात त्याचा गर्व तुम्हाला राहिला तर तुम्ही म्हातारा बघितला असेल, ते पाहणे बघितले त्यातले मी केले, हा मुद्दा सोडून द्या. ती नायक तिला दुसरा मुद्दा सांगतो, रोहिणी नदीच्या पाण्याच्या वाटपात ते असं असे युद्धासाठी त्याच्यासाठी सगळी कथा तुम्हाला माहिती. आणि मग युद्धापेक्षा गृहत्याग परवडला. ती नायिका त्याला विचारते, पहिली गोष्ट सांगितली ती खरी का मग ही खरी? आणि मग नायक जे उत्तर देतो ते असं आहे, अनिशा खरंच सांगायचं राजपुत्रानं घर आणि राज्य का सोडले ते महत्वाचं नाहीच. म्हणजे घर का सोडलं त्याचं कारण महत्वाचं नाहीच, महत्वाचं आहे ते घर सोडून त्यांनी काय केलं ते. नाही तर घर सोडणारे सगळेच या डोंगराच्या पोटात असे चिरून राहिले असते, तो आणि मी सुद्धा, कारण तो पण घर सोडले सगळे, मी पण घर सोडले. आणि म्हणून आपल्याला एक एक हे स्टेज यायला पाहिजे की कशाला व्हॅल्यू द्यायची, कशाला महत्व द्यायचं. माणसं सगळी घर का सोडलं तेच अडकून पडली आणि वाद घालायला लागली. रोहिणी नदीचं खरं की ते प्रेत बघितलं ते खरं, अरे सोडून द्यायला ते ते घर राज्य सोडून त्यांनी काय केलं ते महत्वाचं आहे ते बघा ना. नाही तर सगळेच घर सोडलेली माणसं बुद्ध झाले असते.
वा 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 वा.
हे माझ्या पुस्तकात आहे, हे विक्रीसाठी नाही, महत्वाचं आहे.
आहे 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 म्हणजे या या पुस्तकाची आठवण जास्त मला.
हा महत्वाचं आहे. हे काय गोष्टी किती महत्वाच्या आहेत याचं भान सुद्धा आपल्याला ठेवता आलं पाहिजे. अनेक लोक कपड्यावर जातात, अनेक लोक त्या नावावरती जातात, अनेक लोक म्हणून काय काय एक शेवटचा शेवटचा ज्यांच्याविषयी मला ढालेंच्या नंतर आता ग्रेड पाडू नये तरी पण बापूसाहेब कांबळेंच्या खूप आहे. तर त्यांनी मला वाटतं अठराव्या नवव्या की दहाव्या चरित्र खंडाचं प्रकाशन माझ्या हस्ते केलं. खैरमोड्यांचे तर किती खंड? बारा खंड, बारा खंड.
बारा.
आणि बापूसाहेब कांबळे मला वाटते तेवीस का चोवीस चोवीस का.
चोवीस चोवीस.
माझं म्हणणं असं आहे की बाबासाहेबांनी महामानवाचं चरित्र कसं लिहावं याचं मॉडेल आहे बुद्धांचं धर्म. की तीन चारशे पानामध्ये बुद्धाचं चरित्र पण आलं आणि त्याची शिकवण पण आली. बाबासाहेबांचं चरित्र शिकवण चारशे पानामध्ये का तुम्ही लिहू शकता? मॉडेल आहे ना तुम्हाला. एखाद्या महापुरुषाचं चरित्र कसं लिहावं याचं मॉडेल, जगापुढे ठेवलेलं मॉडेल म्हणजे बुद्धांचं पुस्तक. या दृष्टीने पण तुम्ही बोलू शकता. सतरा अठरा खंड वीस खंड काढायची काही गरज नाही. हे सुद्धा या पुस्तकातून तुम्हाला शिकता येते, समजावून घेता येते. आणि पुस्तकाच्या आत काय ते समजावून घेण्याचं, पुस्तकाच्या बाहेर मी काल बोललो की हा जो कलर आहे हा बाबासाहेबांनी सिलेक्ट केलेला कलर, आणि चिवर कलरशी जवळीक असा आहे. आणि राजा ढाले यांनी मुंबईमध्ये शहात्तर साली, ऐंशी किंवा एक्क्याऐंशी साली दहा व्याख्यानं दिली पुस्तक न उघडता. म्हणजे पुस्तकाची निर्मिती प्रक्रिया कशी झाली याच्यावरती सलग दहा व्याख्यानं दिली. म्हणजे तेवढे जरी छापून काढले असते किती बरं झालं. विषय फार मोठा आणि आवाक्याच्या बाहेरचा आहे. आपण आपल्या बुद्धीप्रमाणे, आपल्या पोथीनुसार आणि आपल्या गरजेनुसार आपण ते समजावून घेऊ. नाही समजलं तर पुन्हा वाचू, आणखी नाही समजलं ज्याला काय थोडंफार कळलं त्यांच्याकडून समजावून घेऊ. पण बुद्धांचं धर्म पुस्तक समजणं आणि ते कृतीत आणणं हे विसाव्या नव्हे, एकविसाव्या नव्हे, आणखी पुढच्या अनेक शतकाची ती गरज आहे असं मला वाटतं. आता मी थांबतो. जय भीम. आम्हाला.